आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शोभाताई घोडके, बाल विकास अंगणवाडी प्रकल्प पर्यवेक्षक प्रभारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, आवाज विवेकाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, शिक्षणाचा प्रवाह पूर्वीच्या काळामध्ये खूप कठीण होतं शिक्षण घेण्यामध्ये आणि त्यातल्या त्यात महिलांचं शिक्षण घेणं हे खूप अवघड होतं. आणि महात्मा फुलेच्या दाम्पत्याने जे कार्य केलेलं आहे त्या काळामध्ये, तर आज आपली सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने आपण आज आज एवढ्या मोठ्या अंगणवाडी पदावर, मोठ्या पदावर आहेत. त्या अनुषंगानं जर महिला शिकली नसती तर आज जगाच्या कुठल्याही उच्च पदावर आज महिला आहे. त्या अनुषंगानं या सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने आपण आपल्या अनेक महिलांसाठी आपण काय सांगणार आहात?
बरोबर आहे. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या म्हणजे यांचा जन्म 1831 नायगाव या गावी सातारा जिल्ह्यामध्ये झाला. तर त्यावेळची जी परिस्थिती होती भारतामध्ये, महिलांना शिक्षण हे म्हणजे शिक्षणाच्या प्रवाहातच नव्हत्या महिला.
नव्हत्या.
तर ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं तर त्या 9 वर्षाच्या होत्या, ज्योतिबा फुले 13-14 वर्षाचे होते.
अगदी 9 वर्षाच्या होत्या.
आणि मग त्यांचं जेव्हा लग्न झालं तर सावित्रीबाईंना ज्योतिबा फुले यांनी सुरुवातीला शिक्षण दिलं आणि ते एक थोर समाजसुधारक होते, सामाजिक विचाराशी प्रेरित होते. त्यांना वाटायचं की आपण समाजामध्ये जी तेव्हाची जी परिस्थिती होती, जे काही सामाजिक बंधनामध्ये काही लोक अडकलेले होते, तर त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी अनेक पातळीवर काम केलं. तर त्यासाठी मग शिक्षणामध्ये महिला ह्या म्हणजे नव्हत्याच.
नव्हतेच.
मग त्यांनी त्यांना शिकवलं आणि आपण सावित्रीबाई फुले यांना आद्य शिक्षिका, भारतातल्या नाही म्हणजे तर एशियामधल्या पहिल्या स्त्री शिक्षिका, त्यांनी स्त्री शिक्षणाची म्हणजे पहिली शाळा काढली असं आपण म्हणतो.
शाळा पुण्यामध्ये म्हणतो.
ठीक आहे. आणि त्यांचा कार्याचा आपण सतत गौरव करतो. तर त्या शिकल्या म्हणून महिलांना, मुलींना त्यांनी शिक्षण दिलं आणि त्याच्यामुळं आज स्त्रिया शिकल्या. सावित्रीबाई फुले जर शिकल्या नसत्या तर आज महिला या पदावर किंवा या एवढ्या आज भारतामध्ये प्रत्येक असं कुठलं क्षेत्र नाही की ज्यामध्ये महिला अग्रेसर नाही.
महिला नाहीत. हो.
तर हे सगळं जे श्रेय आहे ते आपण सावित्रीबाई फुले यांना देतो.
नक्कीच मॅडम, जर सावित्रीबाई फुले नसती तर आज महिलाची परिस्थिती चूल आणि मूल एवढंच राहिलं असतं.
बरोबर. हो.
पण त्या काळामध्ये जर त्यांनी जे पायंडा पाडला, त्यांनी शिक्षणासाठी जे शेण, दगड, गोटे जे समाज आपण खाल्ले, तेवढं न जुमानता शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आले.
हं. बरोबर. हं. हो.
1848मध्ये भिडेवाड्यामध्ये, आजही त्या पुण्यामध्ये जर आपण गेलो तर जे काही वैचारिक लोक आहेत त्या ठिकाणी ते शाळेला भेट देतात.
हो. बरोबर.
पण तिथून जी शाळेची सुरुवात झाली, आज खेड्यापाड्यापर्यंत अतिशय चांग शासन या महिलाला शिकवण्यासाठी अतिशय उच्च दर्जाचं शिक्षण कसं देता येईल हे शासन आज बघत आहे.
हो. हो.
आणि आज आपण तुम्ही आताच म्हणाल की प्रत्येक ठिकाणी आणि जे उच्च पदावर फक्त आज महिला आहेत.
बरोबर. हो. हो. हो.
आणि आज आपण पाहतो की आज महिला आपण आज पूर्वी सांगायचं की प्रत्येक महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावणार, पण मी असं म्हणेन की एक पुरुषांच्या एक पाऊल महिला आज पुढे आहे.
हं. बरोबर.
आज आपल्याकडे पाहिलं तर अख्खा तुम्ही तालुका सांभाळता, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही ग्रामीण क्षेत्रामध्ये शिक्षणाचा प्रभाव अजून गेलेला आहे का नाही असं काही वाटतं का तुम्हाला?
हो. नक्कीच गेलेला आहे. आज आपण बघतो तर महिलांना प्रत्येक ठिकाणी शिक्षणाच्या संधी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि प्रत्येक ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या शाळा आहेत आणि मुलींना मोफत शिक्षण आहे.
नक्कीच.
आणि अनेक म्हणजे योजनामध्ये त्यांना सवलत आहे मुलींना शिक्षणासाठी.
अच्छा.
आणि मुलांपेक्षा तुम्ही जर रिझल्ट जर पाहिला, 10वी असेल, 12वी असेल किंवा अजून जे पण उच्च शिक्षणाचा जर रिझल्ट पाहिला तर त्यामध्ये मुलापेक्षा मुली अग्रेसर आहेत आणि मोठ्या पदावर आहे.
नक्कीच. होय.
आणि प्रत्येक असं कुठलं आता कार्यक्षेत्र राहिले नाही. आता तर बसमध्ये सुद्धा कंडक्टर होत्या, पण आता ड्रायव्हर सुद्धा लेडीज आलेल्या आहेत.
बरोबर बरोबर.
म्हणजे एवढी प्रगती आपल्या ह्या सावित्रीबाई फुले या दाम्पत्यांच्या प्रेरणेमधून इतका बदल झालेला आहे.
बदल झाला.
तर नक्कीच म्हणजे बदल झालेला आहे. आणि खूप ठिकाणी पालक पण मुलींना शिक्षणासाठी प्रेरित करतात आणि त्या खूप बदल झालेला आहे असंच मी म्हणेन.
तुम्ही अंगणवाडीच्या प्रमुख अधिकारी असताना जे ग्रामीणमध्ये फिरताय, मग अशा काही महिलाला, काही मुली असतील, काही असेल, अशा काही कधी तुमच्याकडे अडचण घेऊन येतात किंवा आम्हाला शिक्षणासाठी दुसऱ्या गावाला जावं लागतं, काही आर्थिक अडचण आहे, अशा काही महिला तुम्हाला कधी आढळल्या, त्याला तुम्ही काही मार्गदर्शन करतात का?
हां. हो, हो, बिलकुल. असतात ना अजूनही ग्रामीण भागामध्ये. म्हणजे अजूनही म्हणण्यापेक्षा प्रत्येकाची परिस्थिती वेगळी वेगळी असते.
वेगवेगळे.
तर आम्ही त्यांना, आम्ही माता बैठका घेतो, आम्ही महिलांच्या सभा घेतो, वेगळ्या वेगळ्या जेव्हा मीटिंग्स वगैरे घेतो त्यावेळेस महिला येतात की आमच्या मुलीला म्हणजे शिक्षणासाठी कोणता सब्जेक्ट घ्यायला पाहिजे, कोणता विषय निवडायला पाहिजे किंवा कुठं हे जायला पाहिजे. तर आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. त्यांच्यासाठी हॉस्टेल उपलब्ध आहेत, ज्यांची समजा परिस्थिती नाही.
हम्म.
समाज कल्याणचे हॉस्टेल आहेत ना, प्रत्येक तालुक्याला आहेत, प्रत्येक जिल्ह्याला आहेत.
बरोबर.
हा, तर त्यांनी तिथं जर हे केलं, प्रवेशासाठी फॉर्म भरला तर त्यांना पूर्ण मोफत शिक्षण प्लस त्यांना हे स्टायपंड दिलं जातं, स्कॉलरशिप पण तिथं.
बर. बर.
आणि त्याच्यामुळं मुलींना शिक्षणासाठी म्हणजे काही अवघड नाही, त्या शिकू शकतात. म्हणजे इतक्या सवलती आहेत.
वसतिगृहासाठी आपण तुम्ही आता सांगितलं की ज्या काळामध्ये महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंनी काम केलं आणि जे आर्थिक दुर्बल आहेत त्यांच्यासाठी वसतिगृहाची सोय केलेली आहे.
बरोबर.
मग ज्यावेळेस आपण शाळा चालू होतात जून जुलैमध्ये, मग हे आपल्याला वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यासाठी त्याच्या काय काय प्रक्रिया आहे ते थोडं आपण सांगाल का?
हो. आणि जेव्हा त्यांचं म्हणजे आता रिझल्ट लागला
कधी जूनमध्ये का मार्च?
जूनमध्ये, आता प्रत्येकाचं हो सरासरी प्रत्येक क्षेत्राचं म्हणजे त्यांचं जे शिक्षण आहे त्यानुसार.
हां. बर.
तर रिझल्ट जेव्हा लागला त्यांना मग कुठल्या याला प्रवेश घ्यायचा आहे, कोणत्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, तर त्यानुसार त्यांनी त्या हॉस्टेलला राहण्यासाठी अप्लाय करून आधी त्या कॉलेजला ऍडमिशन घेतात ते आणि मग घेऊन तिथं त्या हॉस्टेलला ऍडमिशन घेतात.
हं, हं. बर.
तिथं पण हे असतो ना, त्यांच्या गुणांकनानुसार, जातीनुसार, त्यांच्या उत्पन्नानुसार तिथं त्यांना प्रवेश दिला जातो.
बर.
मग सर्व शिक्षण, मग त्यांना ते ह्याची फीस आहे, म्हणजे काही गोष्टीची जी फी त्यांना जी फीस असते ती, त्याच्यानंतर काही पुस्तकं आहेत, सगळंच मोफत दिलं जातं.
मोफत आणि
जेवण, खाणं, राहणं सगळं फ्री असतं पूर्ण.
बर. आणि आपल्या जे आता काही वसतिगृह आहेत त्या ठिकाणी राहणाऱ्या मुली आणि आपल्या घरी राहून काही शिकणाऱ्या मुली आहेत, मग यांच्यामध्ये काही फरक असतो का आपल्याला?
हां. हां.
म्हणजे की आपल्या पालकाला इकडे ट्युशन उपलब्ध होत नाही, जी शाळा उपलब्ध होत नाहीत, मग शहरामध्ये जे काही आहे त्याच्याकडे किंवा त्यांना ती वसतिगृहामध्ये राहिल्यामुळे त्यांना सवलत आहे की ट्युशन वगैरे मोफत मिळते का सगळं ते त्या ठिकाणी?
हां. हां. ट्युशन मोफत नाही भेटत, पण राहण्याच्या सुविधा, हा, शैक्षणिक साहित्य ते सर्व मोफत भेटतं.
हं. सगळ्या सुविधा ते मोफत आहे. अच्छा.
कारण ट्युशनसाठी आपण हे करतच नाही ना कुणी, रेकमेंड करत नाही ट्युशन वगैरे, असं आहे.
बर, आपण जे 365 दिवस आहे, आज कुठल्याही समाज सुधारकाचा फक्त आपण जयंतीपुरतं आपण त्याची आठवण काढतो, पण सावित्रीबाईचं एवढं मोठं स्थान असून सुद्धा महिला अनेक ठिकाणी आपण म्हणजे ते त्यांचं कार्य पुढे गेलं पाहिजे असं कोणतेही समाज सुधारक किंवा असतील किंवा महिला असतील किंवा जी नोकरीला असेल की त्यांचा प्रवाह पुढे घेऊन जायचा, आजही पुढे घेऊन जातात असं वाटतं का तुम्हाला?
हं, बरोबर. हां. हां. हो. नाही, नक्कीच त्यांची आठवण प्रत्येक जण करतोच ना, महिला तर स्पेशली करतातच, कारण त्या जर नसत्या तर आज आम्ही इथं कुणीच नसतो.
बर. हम्म. नाही.
आणि प्रत्येक स्त्रीच्या माग अनेक ज्योतिबा पण आहेत, त्याच्यामुळं तुमचंच उदाहरण घ्या ना, तुम्ही ज्योतिबा झालात म्हणून तुमच्या मिसेस पण सावित्री झाल्या.
नाही, नाही.
कारण त्या काहीच म्हणजे अगोदर मला माहितीये एक पार्लर चालवत होत्या, पण आज तुम्ही तुमच्या सपोर्टमुळे बरंच काही करतात त्या.
नाही नाही, खरं आहे. कसं आहे, जर महिला शिकायचं असेल तर तिला घरचा पाठिंबा पाहिजे, जर लग्न झालं असेल तर तिच्या मिस्टरांचा पाठिंबा पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त काही होऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
पण त्या मुळात तिची जिद्द पण शिकण्यासाठी पाहिजे.
हा, ते पण महत्वाचं आहे.
आणि आपण प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असते की बाबा आपल्या लेकरं आपल्यापेक्षा मोठे झाले पाहिजे, पण त्या लेकरांचं सुद्धा बुद्धिमत्ता असते, त्याचं कौशल्य आहे, त्याला मला काहीतरी व्हायचं आहे. तर तरुण येणाऱ्या तरुण मुलीसाठी, महिलासाठी आपण काय संदेश देणार आहात या जयंती निमित्ताने आपण?
ते बरोबर आहे. शिकण्याची पण प्रेरणा पाहिजे, जिद्द पाहिजे. कारण प्रत्येक आता सध्या आता आम्ही तर परिस्थिती बघतो तेव्हा मुलगा मुलगी समानच आहे.
समान.
आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा मुलींना शिक्षणासाठी कुणी असं अडवत नाही.
सोय केलेली आहे.
बरोबर.
मग ज्यावेळेस आपण शाळा चालू होतात जून जुलैमध्ये, मग हे आपल्याला वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यासाठी त्याच्या काय काय प्रक्रिया आहे ते थोडं आपण सांगाल का?
हो. नाही, जेव्हा त्यांचं म्हणजे आता रिझल्ट लागला.
कधी, जूनमध्ये का मार्च?
जूनमध्ये आता प्रत्येकाचं हो सरासरी प्रत्येक क्षेत्राचं म्हणजे त्यांचं जे शिक्षण आहे त्यानुसार.
हां. बर.
तर रिझल्ट जेव्हा लागला त्यांना मग कुठल्या याला प्रवेश घ्यायचा आहे, कोणत्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, तर त्यानुसार त्यांनी त्या हॉस्टेलला राहण्यासाठी अप्लाय करून आधी त्या कॉलेजला ऍडमिशन घेतात ते.
हं, हं. बर.
आणि मग घेऊन तिथं त्या हॉस्टेलला ऍडमिशन घेतात. तिथं पण हे असतो ना, त्यांच्या गुणांकनानुसार, जातीनुसार, त्यांच्या उत्पन्नानुसार तिथं त्यांना प्रवेश दिला जातो.
बर.
मग सर्व शिक्षण, मग त्यांना ते ह्याची फीस आहे, म्हणजे काही गोष्टीची जी फी त्यांना जी फीस असते ती, त्याच्यानंतर काही पुस्तकं आहेत, सगळंच मोफत दिलं जातं.
मोफत आणि
जेवण, खाणं, राहणं सगळं फ्री असतं पूर्ण.
बर. आणि आपल्या जे आता काही वसतिगृह आहेत त्या ठिकाणी राहणाऱ्या मुली आणि आपल्या घरी राहून काही शिकणाऱ्या मुली आहेत, मग ह्यांच्यामध्ये काही फरक असतो का आपल्याला?
हां. हां.
म्हणजे की अजून पालकाला इकडे ट्युशन उपलब्ध होत नाही, जी शाळा उपलब्ध होत नाही, मग शहरामध्ये जे काही असं आहे त्याच्याकडे किंवा त्यांना ती वसतिगृहामध्ये राहिल्यामुळे त्यांना सवलत आहे की ट्युशन वगैरे मोफत मिळते का सगळं ते त्या ठिकाणी?
हां. हां. ट्युशन मोफत नाही भेटत, पण राहण्याच्या सुविधा, हा, शैक्षणिक साहित्य ते सर्व मोफत भेटतं.
हं. सगळ्या सुविधा ते मोफत आहे. अच्छा.
कारण ट्युशनसाठी आपण हे करतच नाही ना कुणी, रेकमेंड करत नाही ट्युशन वगैरे, असं आहे.
बर, आपण जे 365 दिवस आहे, आज कुठल्याही समाज सुधारकाचं फक्त आपण जयंतीपुरतं आपण त्याची आठवण काढतो, पण सावित्रीबाईचं एवढं मोठं स्थान असून सुद्धा महिला अनेक ठिकाणी आपण म्हणजे ते त्यांचं कार्य पुढे गेलं पाहिजे असं कोणतेही समाज सुधारक किंवा असतील किंवा महिला असतील किंवा जी नोकरीला असेल की त्यांचा प्रभाव पुढे घेऊन जायचा, आजही पुढे घेऊन जातात असं वाटतं का तुम्हाला?
हं, बरोबर. हां. हां. हो. नाही, नक्कीच त्यांची आठवण प्रत्येक जण करतोच ना, महिला तर स्पेशली करतातच.
बर.
कारण त्या जर नसत्या तर आज आम्ही इथं कुणीच नसतो.
हम्म. नाही.
आणि प्रत्येक स्त्रीच्या माग अनेक ज्योतिबा पण आहेत. त्याच्यामुळं तुमचंच उदाहरण घ्या ना, तुम्ही ज्योतिबा झालात म्हणून तुमच्या मिसेस पण सावित्री झाल्या.
नाही, नाही.
कारण त्या काहीच म्हणजे अगोदर मला माहितीये एक पार्लर चालवत होत्या, पण आज तुम्ही तुमच्या सपोर्टमुळे बरंच काही करतात त्या.
नाही नाही, खरं आहे. कसं आहे, जर महिला शिकायचं असेल तर तिला घरचा पाठिंबा पाहिजे, जर लग्न झालं असेल तर तिच्या मिस्टरांचा पाठिंबा पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त काही होऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
पण त्या मुळात तिची जिद्द पण शिकण्यासाठी पाहिजे.
हा, ते पण महत्वाचं आहे.
आणि आपण प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असते की बाबा आपल्या लेकरं आपल्यापेक्षा मोठे झाले पाहिजे, पण त्या लेकरांची सुद्धा बुद्धिमत्ता असते, त्याचं कौशल्य आहे, त्याला मला काहीतरी व्हायचं आहे.
तर येणाऱ्या तरुण मुलीसाठी, महिलासाठी आपण काय संदेश देणार आहात या जयंती निमित्ताने आपण?
ते बरोबर आहे. शिकण्याची पण प्रेरणा पाहिजे, जिद्द पाहिजे. कारण प्रत्येक आता सध्या आता आम्ही तर परिस्थिती बघतो तेव्हा मुलगा मुलगी समानच आहे.
समान.
आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा मुलींना शिक्षणासाठी कुणी असं अडवत नाही की तुम्ही म्हणजे प्रत्येक पालकाला वाटतं की आपली मुलगी असेल किंवा मुलगा असेल शिकलाच पाहिजे. आणि आजकाल मुलींचं पण शिक्षणाचं, आज महिला आर्थिक क्षेत्रामध्ये खूप पुढे गेलेल्या आहेत.
प्रगतीपथावर.
तुम्ही जर बघितलं आणि त्याच्यामुळं मग मुलांना, त्यांची जी मुलं आहेत त्यांच्या मुलांना काय शिकवायचं किंवा घरात काय करायचं, गोष्टी करायच्या, काय चांगलं काय वाईट, म्हणजे ज्ञान जे आहे ना, तर हे ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक मी तर महिलांना म्हणेन, तुम्ही एखाद्या वेळेस बऱ्याच ग्रामीण भागात लवकर लग्न होतं, तर त्यांची शिक्षक काही मुलींना शिकायचं असतं तर आम्हाला असं म्हणतात, मला शिकायची इच्छा खूप होती पण माझ्या आईवडिलांनी लग्न केलं.
होतं. राहून राहून जात. लग्न
मग आम्ही त्यांना सांगतो काही हरकत नाही, तुम्ही तुमची इच्छा जर या पूर्ण असली तुम्ही आता शिका ना. अहो जिद्द जर असेल तर तुम्हाला आपण पाहतो 80व्या वर्षी सुद्धा काही महिलांनी पोहायला शिकलेल्या, म्हणजे कोणत्याही त्यांचा जे छंद आहे तो जोपासलेला आहे.
नाही, शिक्षणाला वय नाही, शिक्षणाला जोपासलं पाहिजे.
तर त्यासाठी आम्ही महिलांना प्रवृत्त करतो की तुम्ही तुमची जी अपूर्ण इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. बरं, आपण खूप ठिकाणी वाचतो की मुलाबरोबर मग तिचं जे अपूर्ण स्वप्न आहे ते मुलाबरोबर तिनं पूर्ण केलेलं आहे.
करेक्ट.
मुलाबरोबर खूप महिला शिकून अनेक डिग्र्या मिळून खूप मोठ्या पदावर गेलेले आहेत. तुम्ही जर त्यांचे जे असे काही इंटरव्ह्यू वगैरे पाहिले तर खूप प्रेरणादायी इंटरव्ह्यू आहेत.
आहेत आहेत.
आणि मी त्यांना आवाहन करतो, आम्ही सगळ्यांना सांगतो की बाबा तुमची काही इच्छा असली तर तुम्ही जरूर पूर्ण करा. आणि उद्योग क्षेत्र आहे, शैक्षणिक आहे, म्हणजे साहित्य, कला, क्रीडा, मनोरंजन हे असं कुठलं क्षेत्र नाही की ज्यामध्ये महिला अग्रसर नाहीत.
महिला नाही.
आणि याचं सगळं श्रेय आदरणीय सावित्रीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जातं आणि त्यांना खरंच आम्ही विसरणार नाही.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि त्यांना नेहमी त्या सगळ्यांसाठी वंदनीय, प्रेरणादायी अशाच आहेत. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
खूप छान, अतिशय खूप छान आपण या ठिकाणी सांगितलं. आणि ज्यांचं काही अडचणीमुळं ज्यांचं शिक्षण राहिलं ते आपण एक महत्वाचा मुद्दा सांगितला की शासनानं मुक्त विद्यापीठाचं व्यासपीठ आपल्याला मोकळं करून दिलेलं आहे आणि त्या डिग्र्या सुद्धा घेऊन तुम्ही उच्च पदावर जाऊ शकता.
हो हो,
तुमच्या नोकरीवर असाल तर तुम्हाला प्रमोशन मिळू शकतंय.
बरोबर.
म्हणजे हे तुमचं जे काही रेग्युलर कॉलेजला जायचं होत नसेल तर मुक्त विद्यापीठ शासनाने तेवढी सवलत दिली. अतिशय सुंदर सांगितलं आणि आपण एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आमच्या आवाज विवेकाचा या चॅनलसाठी वेळ दिलात, या ठिकाणी आपलं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी महिलासाठी सांगितलं, आपण त्या महिलाच्या क्षेत्रामध्ये असल्यामुळं अनेक तुम्हाला अनुभव चांगले वाईट येतात.
बरोबर.
पण आजचं काळ जे जग आहे खूप स्पर्धेचं जग आहे.
हो.
पण या मोबाईलमुळे आपण काही या महिलासाठी सांगणार आहेत का, वापर कमी केला पाहिजे, जास्त केला पाहिजे?
बिलकुल.
ते एक आत्ताचा म्हणजे एक अतिशय महत्त्वाचा विषय चालला आहे की बाबा मोबाईलशिवाय आज कोणी जगू शकत नाही.
बिलकुल, बिलकुल. हो.
मग त्याच्यासाठी तुम्ही काय सांगणार आहेत का, मोबाईल वापरणं कमी केलं पाहिजे का जास्त?
बिलकुल नाही. मोबाईल हे बघा, प्रत्येक गोष्ट ही फायद्याची असते, तशीच ती म्हणजे जर चुकीचा वापर केला तर त्याचे दुष्परिणाम होतात, हे तितकंच खरं आहे. मोबाईल आपल्या काही गोष्टी साठी खूप महत्त्वाचा आहे, त्याच्याशिवाय आपण सध्या तर राहू शकत नाही. पण त्याचा नक्कीच अतिवापरानं बऱ्याच गोष्टीला म्हणजे बऱ्याच दुष्परिणामाला सामोरं जावं लागलेलं आहे.
नाही. दुष्परिणाम.
त्याच्यामुळं प्रत्येकजण हेच करत आहेत आवाहन की तुम्ही मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा.
दूर ठेवा.
हां, आणि आपणही कोणीही असो, कानावर दुष्परिणाम आहे, डोळ्यावर दुष्परिणाम आहे, त्याचा सवय लागते, त्याचे दुष्परिणाम आहे.
आरोग्यावर परिणाम आहे.
त्याच्यामुळं तुम्हाला जितका आवश्यक आहे तेवढा तुम्ही मोबाईल वापरा. कोणतीही गोष्ट जेवढी चांगली आहे तितकीच ती त्याचा अतिवापर केल्यास ती वाईट पण आहे.
वाईट.
त्याच्यामुळं तुम्ही ज्याचा जे योग्य गोष्टीसाठी वापर आहे ते करा आणि ज्या गोष्टीसाठी दुष्परिणाम होतो तर ते वापर करू नका, असंच म्हणणं आहे.
करेक्ट गोष्ट. आपल्या त्या दैनंदिन जीवनामध्ये जी कुठल्या काही वस्तू असतील ती अतिवापर करणे शरीरासाठी हानिकारक आहेच.
बरोबर, बरोबर.
आणि जाता जाता मॅडम, आपण जे सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने आपण अजून काही नवीन एक सांगणार आहेत का महिलासाठी, काही असं काही सांगणार आहेत? म्हणजे जे तरुण मुली आहेत, जे काही शिक्षण घेऊ इच्छिणार आहेत, असं काही तुम्ही संदेश देणार आहेत का?
हो. आपण आता आम्ही तर प्रत्येक जेव्हा मेळावे काही मीटिंग घेतो तर म्हणतो की मुलगी शिकली प्रगती झाली, ठीक आहे. आणि घरचा पाया, कुटुंबाचा पाया ही स्त्री आहे. ती जर साक्षर झाली किंवा ती जर शिकली तर ती पूर्ण घराला साक्षर करते. ती जर अडाणी राहिली तर तिला काही गोष्टी समजणार नाहीत. त्याच्यामुळं स्त्रीने म्हणजे मुलींनी, महिलासुद्धा समजा काळाच्या ओघामध्ये काही महिलांना शिक्षण तेव्हा भेटलं नाही, पण आम्ही बघतो खूप जिद्दी अजूनही ग्रामीण भागामध्ये महिला आहेत, मुलं झाल्यावर सुद्धा त्यांनी शिक्षण सोडलं नाही.
घेता घेता आलं नाही.
आता मुक्त शासनाने खूप चांगली सुविधा उपलब्ध केली आहे मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून.
मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून. खरी गोष्ट.
नाशिक युनिव्हर्सिटी आहे, त्याच्यानंतर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे.
खरी गोष्ट.
त्याच्यामुळं महिला इकडं ॲडमिशन घेऊन अनेक डिग्र्या घेत आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्या बुद्धिमत्तेचा जो विकास आहे, त्यांनी त्यांच्या कौशल्याचा योग्य वापर करून आज महिला आर्थिक क्षेत्रामध्ये खूप पुढे.
डिग्र्या घेतात. वाढ.
मग मुलांना, त्यांची जी मुलं आहेत त्यांच्या मुलांना काय शिकवायचं किंवा घरात काय करायचं, गोष्टी करायच्या, काय चांगलं काय वाईट, म्हणजे ज्ञान जे आहे ना, तर हे ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक मित्र महिलांना म्हणेन, तुम्ही एखाद्या वेळेस बऱ्याच ग्रामीण भागात लवकर लग्न होतं तर त्यांची शिक्षक काही मुलींना शिकायचं असतं तर आम्हाला असं म्हणतात, मला शिकायची इच्छा खूप होती पण माझ्या आईवडिलांनी लग्न केलं.
होतं. राहून राहून जात. लग्न केलं.
मग आम्ही त्यांना सांगतो काही हरकत नाही, तुम्ही तुमची इच्छा जर या पूर्ण असली तुम्ही आता शिका ना.
अहो, जिद्द जर असेल तर तुम्हाला आपण पाहतो 80व्या वर्षी सुद्धा काही महिलांनी पोहायला शिकलेल्या, म्हणजे कोणत्याही त्यांचा जे छंद आहे तो जोपासलेला आहे.
नाही, शिक्षणाला वय नाही, शिक्षणाला जोपासलं पाहिजे.
तर त्यासाठी आम्ही महिलांना प्रवृत्त करतो की तुम्ही तुमची जी अपूर्ण इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. बरं, आपण खूप ठिकाणी वाचतो की मुलाबरोबर मग तिचं जे अपूर्ण स्वप्न आहे ते मुलाबरोबर तिने पूर्ण केलेलं आहे.
करेक्ट.
मुलाबरोबर खूप महिला शिकून अनेक डिग्र्या मिळून खूप मोठ्या पदावर गेलेले आहेत. तुम्ही जर त्यांचे जे असे काही इंटरव्ह्यू वगैरे पाहिले तर खूप प्रेरणादायी इंटरव्ह्यू आहेत.
आहेत आहेत.
आणि मी त्यांना आवाहन करतो, आम्ही सगळ्यांना सांगतो की बाबा तुमची काही इच्छा असली तर तुम्ही जरूर पूर्ण करा. आणि उद्योग क्षेत्र आहे, शैक्षणिक आहे, म्हणजे साहित्य, कला, क्रीडा, मनोरंजन, हे असं कुठलं क्षेत्र नाही की ज्यामध्ये महिला अग्रसर नाहीत.
महिला नाही.
आणि याचं सगळं श्रेय आदरणीय सावित्रीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जातं आणि त्यांना खरंच आम्ही विसरणार नाही.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि त्यांना नेहमी त्या सगळ्यांसाठी वंदनीय, प्रेरणादायी अशाच आहेत. एवढं म्हणून मी दोन शब्द संपवते.
खूप छान, अतिशय खूप छान आपण या ठिकाणी सांगितलं. आणि ज्यांचं काही अडचणीमुळं ज्यांचं शिक्षण राहिलं ते आपण एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की शासनानं मुक्त विद्यापीठाचं व्यासपीठ आपल्याला मोकळं करून दिलेलं आहे आणि त्या डिग्र्या सुद्धा घेऊन तुम्ही उच्च पदावर जाऊ शकता.
हो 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 हो,
तुमच्या नोकरीवर असाल तर तुम्हाला प्रमोशन मिळू शकतंय.
बरोबर.
म्हणजे हे तुमचं जे काही रेग्युलर कॉलेजला जायचं होत नसेल तर मुक्त विद्यापीठ शासनाने तेवढी सवलत दिली. अतिशय सुंदर सांगितलं आणि आपण एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आमच्या आवाज विवेकाचा या चॅनलसाठी वेळ दिलात, या ठिकाणी आपलं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.